महाविकास आघाडीचा 15 तारखेला भावे नाट्य मंदिर सांगली इथे मेळावा. महाविकास आघाडीमध्ये कुणीतरी मिठाचा खडा टाकत आहे, म्हणून महाविकास आघाडीचा विजय होण्यासाठी सर्वांनी एकत्रित येणं खूप गरजेचं आहे. संजय विभूते. महाविकास आघाडीची पत्रकार परिषद मुंबईत झाली. त्यासाठी सांगली लोकसभा मतदारसंघासाठी महाविकास आघाडीने ही जागा शिवसेनेला सोडली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांनी एकत्रित करून येत्या 15 तारखेला भावे नाट्य मंदिरमध्ये दुपारी 3 वाजता मेळाव्याचं आयोजन केलं असल्याची माहिती शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष संजय विभूते यांनी दिली. यावेळी बोलताना ते म्हणाले, विशाल पाटील यांनी मोठं मन करून प्रचाराची धुरा सांभाळावी. गेली 2 आठवडे तिकिटांचा गोंधळ चालू होता, पण आता तो तिढा सुटला आहे. साहजिकच विशाल पाटील यांच्या भावना दुखावल्या असतील, पण आता ती वेळ निघून गेली आहे. त्यांनी सर्व जबाबदारी विश्वजित कदम यांच्यावर सोपवली आहे, पण आपली खरी लढाई भाजपच्या विरोधात आहे. भाजपला हटवण्यासाठी आपण सर्व पक्षांनी एकत्रित येणं गरजेचं आहे. राहुल गांधींना पंतप्रधान करायचं असेल तर काँग्रेससह सर्व मित्र पक्षांनी एकत्रित येण्याची गरज आहे. गेल्या 10 वर्षात खासदारांनी कोणतंही विकासाचं काम केलं नाही. जिल्ह्यामध्ये शिवसेनेचे काही नाही म्हणणाऱ्यांना माझे उत्तर असेल, शिवसेनेचे 18 खासदार आहेत. त्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या महाविकास आघाडीला पाठबळ देण्यासाठी सर्वांनी ताकदीनं उभे राहावं. विशालदादा पाटील, आमदार विक्रमसिंह सावंत, काँग्रेस जिल्हा अध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील, आमदार अरुण अण्णा लाड, आमदार सुमनताई पाटील यांना सन्मानपूर्वक निवेदन देणार आहोत. या मेळाव्यासाठी आमदार जयंत पाटील उपस्थित राहणार आहेत. यावेळी ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष संजय विभूते, शिवसेनेचे माजी जिल्हाध्यक्ष बजरंग पाटील उपस्थित होते. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग, त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.